आपल्या परिसरातील ताज्या update पाहिजेत ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. गोरगरिबांच्या प्रश्नांसाठी धावून जाणारा, गोरगरीब जनतेस आपलासा वाटावा असा माणूस म्हणजे श्रीगोंदा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नानासाहेब कोथिंबिरे यांचा 2 नोव्हेंबर रोजी वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सकाळी 7 वाजता साळवण देवीचे दर्शन घेऊन शहरामधील विविध धार्मिक स्थळांना भेटी देऊन पूजन प्रसाद वाटप करण्यात येणार आहे. त्यामध्ये श्री केणे मंदिर, श्री महालक्ष्मी मंदिर, तसेच श्री संत शेख मोहम्मद महाराज मंदिर, श्री खंडोबा मंदिर, श्री शनी मंदिर तसेच श्री राम मंदिर अशा विविध धार्मिक स्थळी विधिवत पूजा करून प्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. तसेच वाढदिवसाचं औचित्य साधत अहिल्यानगर जिल्ह्यामधील थॅलेसेमिया बाल रुग्णालयासाठी सध्या रक्ताचा तुटवडा भासतोय, त्यामुळे खास रुग्णांसाठी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. नगर येथील जनकल्याण रक्तपेढी ही थॅलेसेमिया रुग्णांना दर 15 दिवसाला रक्त भरावं लागतं. अशी 150 मुलं जनकल्याण रक्त केंद्रानं दत्तक म्हणून घेतलेली आहेत. दिवाळी सणामुळे रक्त केंद्रामध्ये रक्तसाठा खूप कमी झाला आहे आणि त्यामुळे या मुलांना रक्त मिळत नाहीये.
आणि या मुलांना जर रक्त मिळालं नाही तर ते स्वतःचं आयुष्य जगू शकणार नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यासाठी भव्य रक्तदान शिबिराचे शनी मंदिर इथे सकाळी 9 ते दुपारी 3 या वेळेमध्ये आयोजन करण्यात आलं, जेणेकरून या मुलांचे प्राण वाचावेत आणि एक समाजसेवा आपल्या हातून घडावी ही त्यामागील प्रामाणिक सद्भावना आहे. त्याचबरोबर श्रीगोंदा येथील नगरपालिकेचे सफाई कर्मचारी जे दररोज शहर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न करत असतात, त्यांचा सन्मान करून त्यांना कपड्यांचं वाटप आणि मिठाईचं वाटप करण्यात येणार आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा असे मानून काम करणारे नानासाहेब कोथिंबिरे यांनी वाढदिवसानिमित्त कुठलाही मोठेपणा न करता समाजाशी बांधिलकी जपत स्तुत्य उपक्रम हाती घेतलाय.
नानासाहेब कोथिंबिरे यांच्या वाढदिवसानिमित्त नानासाहेबांनी जी पत्रकार परिषद बोलावली तर आपण सर्वजण उपस्थित राहायला प्रथमतः आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि नानासाहेब झालं, मी झालं, आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते झाले. आदरणीय बबनदादा आणि आदरणीय विक्रमदादा पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही माणसं आहेत. काम करत असताना 2014पासून 14 साली आम्हाला अध्यक्षपदाची ज्यावेळेस दादांनी संधी दिली त्यावेळेस आम्ही 50 कोटीची पाईपलाईन, 33 कोटी रस्ते, 5 कोटी लाईट एवढं आमच्या वेळेस दादांनी मंजूर करून आणलेलं होतं. त्याच्यानंतर आत्ता 50 कोटीची वाड्या वस्त्यावरची पाणी योजना दुसरी झालेली आणि जवळजवळ 2.5 वर्ष सत्ता नव्हती. 2.5 वर्षानंतर जवळ 100 कोटी रुपये रस्त्यासाठी आलेले आहेत. काही रस्ते श्रीगोंदा शहरातले जे राहिलेत ते मोठे रस्ते मंजूर झालेले आहेत, परंतु त्याचं काम पावसामुळं उशीर झाल्यामुळं जरा चालू व्हायला उशीर झाल्यामुळं रस्ते ते खराब अवस्थेत आहेत. ते बी लवकरात लवकर चालू होते आणि लोकांना जी असुविधा होती त्यानंतर ते रस्ते लवकरात लवकर चांगले करण्याची आमचे मानसिकता आहे. नानासाहेबांचा जे 2 तारखेला वाढदिवस आहे त्यांनी ते सगळे सीट ठेवलं आहे की रक्तदान शिबिर नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत व घनकचरा व्यवस्थापनमधले त्यांना कपडे आणि काय हे देण्याचा त्यांचा मानस आहे. एक चांगला उपक्रम त्यांनी वाढदिवसानिमित्त केला आहे. त्यांची इच्छा नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असल्यामुळं त्यांची इच्छा आहे. त्याच्यानंतर आमच्या पार्टीत बरेच म्हणजे माझी मुली सकट अजून 8 ते 7-8 जणं इच्छुक आहेत. पार्टी जो निर्णय घेईल तो सर्वांना मान्य राहील. पार्टी आणि बबनदादा आणि विक्रमदादा जो निर्णय घेतील सर्वांना मान्य राहील एवढं बोलतो आणि नानासाहेबाला शुभेच्छा देऊन तुमचं पुन्हा सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
मी नानासाहेब कोथिंबिरे येत्या 2 तारखेला माझा या ठिकाणी वाढदिवस आहे आणि त्या दिवशी पंढरीच्या पांडुरंगाची एकादश आहे. योगायोग आहे की पांडुरंगाच्या एका दिवशी या ठिकाणी माझा वाढदिवस आलेला आहे. वाढदिवस या ठिकाणी मी साजरा करीत असताना एकदम साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा करणार आहे.
या ठिकाणी वाढदिवसानिमित्त मी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. शनी मंदिरामध्ये रक्तदान शिबिर होणार आहे. त्याचबरोबर मी जे श्रीगोंदा नगरपालिकेत सफाई कामगार आहेत त्यांच्यामध्ये जाऊन या ठिकाणी वाढदिवस साजरा करणार आहे. आणि आपल्या श्रीगोंद्याचे ग्रामदैवत, जेवढे ग्रामदैवत आहेत त्यांचा या ठिकाणी आशीर्वाद घेऊन आणि शहरामध्ये मित्रमंडळीमध्ये केक कापून वाढदिवस एकदम साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा करणार आहे. तरी वाढदिवस साजरा करीत असताना मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये एक गेली कित्येक दिवसामध्ये एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम करीत आहे. या ठिकाणी श्रीगोंदा नगरपालिकेमध्ये या ठिकाणी निवडणूक होत असताना मी एक भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवारी करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करीत आहे. उमेदवारी या ठिकाणी मागण्याचा प्रयत्न आहे. उमेदवारी मागत असताना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी माजी मंत्री बबनदादा असतील, विक्रमदादा पाचपुते असतील, यांनी या ठिकाणी या शहराच्या जडणघडणीमध्ये खूप या ठिकाणी मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि हे विकास होत असताना या भारतीय जनता पार्टीचे जे 11 नगरसेवक आहे, ज्यांनी या ठिकाणी सत्ता नसताना विरोधात नगराध्यक्ष असताना मन लावून तन मनाने या ठिकाणी श्रीगोंदा शहराचा चेहरा बदलण्याचं काम केलेलं आहे, त्या नगरसेवकांचं सुद्धा या ठिकाणी खूप मोठं योगदान आहे. हे होत असताना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने जर मला उमेदवारीची संधी दिली तर मी या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करीन. जर मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी न देता या नगरसेवकामध्ये कुणालाही उमेदवारी दिली तरी मी त्याचं प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करीन. सर्वांनी माझ्या या वाढदिवसामध्ये सहभागी व्हावं हीच या ठिकाणी विनंती करतो आणि सर्वांनी रक्तदान शिबिर जे आयोजित केलेलं आहे त्यामध्ये सामील व्हावं. रक्तदान शिबिराच्या निमित्तानं या ठिकाणी आपण एक नगर येथील एक संस्था आहे, थॅलेसिमिया हे जे रुग्ण आहेत त्यांना या ठिकाणी एका संस्थेने दत्तक घेतलेला आहे आणि त्यांना दररोज रक्त लागत आहे. त्या रुग्णांना आपण रक्त पुरवठा करणार आहोत. तरी सर्वांनी रक्तदान शिबिरामध्ये सहभागी व्हावं हीच या ठिकाणी मी वाढदिवसाच्या निमित्त विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.